तुला माझे इमोशन पण कळणार का? म्हणजे तुला गप गप बस आरू, काय करणार आहे ना पप्पा सोबत, कशाला घाबरती, बस चल. तर तुला माझे इमोशन पण कळणार का आता? म्हणजे मी ज्या गोष्टी काय नाही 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 तुला कोण नाही करत, ये बस चल ये गप. हा टेडी बघ आपली टेडी, टेडी सोबत खेळ बस, बस ती टेडी सोबत खेळ, टेडीच्या अंगावर बस, बस टेडीच्या अंगावर, हां टेडीच्या अंगावर बस. आरूला कसं नादी लावतो ना ही माझी मला या गोष्टी माहिती रे तू काय. तर तू जी म्हणजे तू म्हणते मी तुझ्या इमोशनसोबत खेळतोय, मी तुझ्या फिलिंगसोबत खेळतोय किंवा मी तुझ्या भावनांसोबत खेळतोय, तर असं काय नाही की बाबा मला ती क्षण आठवले त्याच्यामुळे मी व्हिडिओ टाकला. मी काय व्हिडिओ टाकणार नव्हतो, मी एवढं पण तुला बोललो होतो की मी व्हिडिओ टाकणार नाही म्हणून, पण या टेडीला बघितलं, टेडीला बघितल्यानंतर मला म्हणजे मी भावूक झालो. अजून मी माझं माझं मन तुझ्यापाशी व्यक्त केलं की बाबा मला पण त्रास होतोय, आरूला पण त्रास होतोय. आता तू बघतीये आरू कशी रडत होती, कारण तर आरूला तुझी आठवण येत होती म्हणून आरू रडती. अगं दररोज ती रडते, दररोज ती मला माहिती तिच्यासोबत ती किती त्रासात आहे, किती सहन करते, पण ह्या गोष्टीचा तुला काहीच फरक पडत नाही. तू कसं, तुला आपला इगो महत्वाचा आहे. तुला मी इतके दिवस झालं ये माघारी म्हणतोय, झाली माझ्याकडनं चुकी, ये माघारी शांत, आपण सगळं म्हणजे आपापसात मिटवू, काय गोष्टी झाल्यात त्या आपल्या. तू माझा नंबर तरी ब्लॉक काढ, मी आपण गोष्टी नाही करतो. मी तुला दुसऱ्यांच्या नंबरवरून पण फोन लावले तरी पण तू माझे फोन उचल नाही, त्या दुसऱ्या नंबरवरून पण फोन उचल नाही. ती तुला किती किती विनवण्या करू मी सांग ना. आई बोलली, नंतर मी बोललो, पर तुला कॉल कर पण म्हणतो मी, तू माझा कॉलही रिसिव्ह कर नाही आणि तू मला स्वतःहून कॉलही कर नाही. भेटलाय तुला जॉब, हा तुला जॉब भेटलाय, चांगली गोष्ट आहे.
काय झालं रे प्रसाद?
हा
काय झालं? तुझ्या आईला. अय आरू, काय झालं?
रे तुला ये म्हणतोय रे, काय ती कुठली गोष्ट म्हणजे ऐकत नाही. तू तरी एकदा सांगून बघ, तुझं तर ऐकते का बघ.
काय अरे पण जाताना मी सांगितलेलं जाऊ ना, भांडण करणार म्हणून तुला तुला पण सांगितलं आणि त्यांना पण सांगितलेलं, तुम्ही ऐकत नाही. भांडण कसं कसं काय झालं पण विषय कसा झालता काय?
अरे झालती एक चुकी. विषय तुला सांगू, रक्षाबंधनला तिला जायचं होतं तिच्या घरी, तर त्या टायमाला मी काय म्हणलं, नको जाऊ म्हणलं, या बारीत रक्षाबंधनला नको जाऊ, तुझ्या भावाला तू इकडे बोलवून घे, तुझ्या भावाला इकडे बोलवून घे म्हणलं.
हा हा हा.
ती म्हणली नाही, म्हणली मला तिकडे जायचं. ती तिच्या म्हणजे ती तिचा एक होती धरून बसली, मला तिकडे जायचंय म्हणून.
तरी तो तुमच्या दोघांची भांडण झाली एकीकडे, पण पुरीचा हाल होत्यात आणि हे काय प्रत्येक ठिकाणी तिला घेऊन जाऊ शकत नाही. पुरी माणसं रे बाळा, प्रत्येक ठिकाणी तिला काय घेऊन जाऊ शकत नाही. तिचे खायपिची आपदा होती, तिला दुधाची सवय आहे की तुम्हाला सांगतो त्याला काय खायचं काय नाही ती ह्याला पण काय नाही, एवढं वायबल झालंय. आणि जे काय काय विषय झाला असेल तुम्ही घरी येऊन ते विषय मिटवा.
अरे पण
माझी तर कळकळीची विनंती आहे बघा, तुम्ही प्रसाद सोबत घरी बसून बोला वाटलंच तर मी काय असेल ते मी बोलतो. प्रसाद काय इथनं पुढं चुकीचं बोलला किंवा काय चुकीचं वागला किंवा तुमच्या दोघांकडनं काय चुकलं तर मी प्रसादला वाटलं तर प्रसाद चुकलं तर मी प्रसादला बोलतो तिथल्या तिथं. पण तुम्ही घरी या, लोकांच्या दारात तिकडं मग तुमचं भाव बिव आहे ती, पण कसं दुसऱ्या दारात राहणं चुकीचं वाटतंय जरा.
अरे हिला हजार वेळा सांगतोय बरं का विनू भैया, आता झाली माझ्याकडून चुकी, मी माफी पण मागितली त्या गोष्टीची. इतके दिवस मी तुला इतके दिवस का सांगितलं हो की जाऊ दे म्हणली, येईल बिल म्हणलं, ती म्हणलं, ती काय म्हणली होती दुसऱ्यांना कोणाला इन्व्हॉल्व करत नाही मध्ये, हे काय ह्या पण गोष्टी बोलली होती त्या
मी तुला बोललेलोच की मी म्हणलं मी सांगू समजून, तर तू म्हणला परत नाही की अशा अशा ऋतू म्हणली की दुसरा म्हणजे कोणाला घरातल्याला इन्व्हॉल्व करणार का, आपल्या दोघांचा विषय आपल्या आपल्या दोघांना मिटवू, घरातल्या कशाला त्रास देत आहे.
घरातला.
म्हणजे स्वतः तीच बोलली Marathi, तू म्हणली की घरातल्या माणसांना मला त्रास द्यायचा नाही.
आणि ह्याच्या आधी भांडण झाली, तू मध्ये बोलला होता त्या टायमाला तुला काय बोललेली, तुमचा काय संबंध, कशाला तुम्ही बोलताय आमच्यामध्ये, आमच्या
आमच्या आमच्या आमच्या नवरा बायकोचा आमच्या आमच्या आम्ही नवरा बायको मिटवून घेतो, तुमच्या मध्ये बोलायला काय अधिकार नाही, असा विषय चालता. म्हणून मी या बारीने मित्रांनो काय जास्त मध्ये पडलो नाही. पण मला असं वाटतंय ऋतूने झालं गेलं विसरून जावं, दोघांचं काय असेल ते घरी येऊन मिटवावं. कारण का माहित आहे का, ह्यांच्या दोघांची भांडणं होते ती, पण ही लेकरू किती बारका ही जी आपदा होती या, आणि तिला काही कळत पण नाही
ती आता अशी म्हणजे वायबल व्हायला पोरगी आता किती
बारीक. आणि मित्रांनो दुसऱ्या कुणाकडे राहतच नाही ती.
तिला आईची सवय लागली. आता नंतर ती मला सोडून पण राहणार, म्हणजे मला कामधंदा पण कुठला करता येणार की बाबा मी काय तर काम करावं, मी कुठल्या तर गोष्टी करायला बघतोय, पण आता जसं मी पुढे जायचा प्रयत्न करेल ना तसं मी मागे येत चाललोय. तसं ही ऋतू साथच देणार कुठल्या गोष्टीत. आता झालं गेल्या विषय ती सोडून म्हणतोय, झाले झाले तर आपली मस्त भांडण झाली ती, मी आता माघारी घेतो त्या गोष्टी, इथनं पुढे तुला त्या गोष्टी करणार नाही मी कधीच तुझ्यासोबत. जी गोष्ट मी वागलोय ना ती इथनं पुढे तुझ्यासोबत वागत पण नाही असं. अहो तू एवढं, तू पण काही हे नव्हती, साजूक नव्हती, तू माझ्यावर सारखं शक घ्यायची, काय कुठं बाहेर गेलं की तू शक घ्यायची, काय शक घ्यायचा म्हणजे विषय माझा असं काही नाही पण आहे बाहेर, तुला मी जीव तोडून सांगत होतो, असा काय माझा विषयही नव्हता बाहेर.
अरे
तुला किती जरी सांगितलं तरी ती
त्यांना काय म्हण आता झालं गेलं हे चुक्या परत ती पण होऊन देत नाहीत, आणि तुम्ही पण काय चुका करणार का. म्हणजे कसं आहे माहित आहे का, तुमच्या दोघांमुळे लेकराचा हाल होणार येतं बघा. कारण का आई बाप नसल्यावर लेकरांवर काय परिस्थिती येते मग ही मला चांगलं माहित आहे. त्या
तुला तुला कसं आहे ना, तुला आपल्या लेकराची काळजी असशील ना, काळजी असेल ना तर तू येशील माघारी, तुला लेकराची काळजी नसशील तर तू तिथं बसशील.
तू त्या दिवशी गेलता ना आणायला, काय झालं
गेलतो आणायला पण ती निघून गेली तिथनं. तर या घरची मला काय बोललीत माहितीये का, तुझ्यामुळे माझी पोरगी निघून गेली, माझ्या पोरीचं काय बरं वाईट झालं तर तू जबाबदार राहणार त्या गोष्टीला, असे बोलले ते या घरचे पण.
काय आता कुठं आहे रे तू?
आता तिच्या घरीच आहे, आजोबाच्या घरी. मी जोपर्यंत जातो काय ये चल ये इकडे.
तिच्या आजोबाचा नंबर ते मी बोलतो वाटलं सर घरच्यांना पण.
अरे त्या घरचा नंबर एखादा पण नाही त्यांच्या, तुझ्या मामाच्या पोरगाचा नंबर त्याने पण ब्लॉक करून टाकलाय नंबरवरून.
तिच्या घरचे म्हणजे जा म्हणत नाहीत तिला, तिच्या घरचे प्रोत्साहन करतात की बाबा तू इथं राहा, त्या गोष्टी तिच्या घरचे प्रोत्साहन करतात तिला.
मग घरचे काय कडे आयुष्यभर जाणार आहे ते? नवरा जाणार आहे तसं काय आयुष्यभर तिच्या घरात जाणार ते?
ती तिला समजायला पाहिजे की ती गोष्ट तिला समजली नाही अजून. तुला लास्टपर्यंत मी जाणार आहे.
मला तर हे तुमच्या दोघांचं पण प्रसाद पटत नाही बघ काय. तुम्ही दोघं भांडणं करता आणि त्याचा परिणाम लहान लेकरांवर होते, बाळ पोरीवर होते.
अरे अरे विनूबाई, मी माझ्याकडे सगळे प्रयत्न केले. ओ बघ, मी आता माफी मागितली, सगळ्या गोष्टी केल्या.
तुमच्या दोघांच्या भांडणावर ती काय तिचं किती हाल होतात माहिती आहे ना तुला?
अरे पण हिला ती कळायला पाहिजे की मी आता हिला घेऊन मी पुण्याला गेलतो, इतकी माझे हाल झाले ना की बाबा
त्या दिवशी तू गावात घेऊन गेला, तिला काय चारलं तू गावात?
घरात तिला राईस चारला.
आणि ती बाहेरचं तू चारतोय असं, तिथलं तेल बिल खराब असतं.
पण अरे आता मी कुठपर्यंत म्हणजे हे करू, मला पण नाही कुठल्या गोष्टी कळत की बाबा काय करू काय नाही. मी पूर्ण हेडेक झालोय बघ. आता कुठं जायचं म्हणलं तर मी तिला आरूला घेऊन सोबत जातोय, कारण तरी आरू कुणापाशीच राहत नाही.
हो काय रे, तू तुम्हाला बोलायला माझा राग येऊ द्या, पण तुम्ही डायरेक्ट घरी या. तुमचं पण चुकतं या. एवढ्या दिवस घर सोडून आपलं हक्काचं घर आहे. तुम्ही लग्न करून घरात आलाय का पळून नाही आणलं त्यानं तुम्हाला? त्यामुळं तुम्ही असं घर सोडून जायचा निर्णय जे घेतलाय की मी तुम्हाला चुकीचा आहे सांगतो. चुकीचं आहे म्हणजे एकदम बिलकुल चुकीचं आहे. तुम्ही निर्णय चुकीचा घेतला आणि लेकराचा हाल करायला लागलाय बिगर कामाचं.
अरे विषय बघ की 15 एक दिवस ठीक आहे बाबा, ही महिना झालाय, महिना झालाय. आता तिने काय केलं माहिती, तिकडे जॉब बघितलाय, कामाला जातात तिकडे ती
जॉब कामाला जात असते ते.
लोकांच्यात कामाला जायला लागली ना. आता तिला ही गोष्ट काय पाहिजे बाबा, मग कामाला चालली ती परवा दिवशीपासून,
कामाला जाते ते. मग ही चुकीचं आहे राव.
परवा दिवशीपासून ही कामाला चालली आहे. पण मग ती आता मी माझ्या स्वतः पायावर उभा राहणार, स्वतः पायावर उभा राहिल्यानंतर मी माझ्या पुरीला घ्यायला येणार.
काय नसतं, स्वतःच्या पायावर नवऱ्यापाशी येऊन उभा राहावा दुसऱ्या तिकडं.
तुला मी इथं सगळ्या गोष्टीला सपोर्ट करत होतो तुला येऊ.
पण तू पण प्रसाद समजून घे त्यांना, फोन कर, तू बोल त्यांना म्हणाव.
अरे नंबर ब्लॅकलिस्ट टाकलाय आता तो.
मी लागतच नाही फोन कुणाचाच नाही बाकीचा.
हा, कोणाचाच नाही. मी दुसऱ्या नंबरवरून फोन लावतो, दुसऱ्या नंबरवरून फोन पण नाही. आईच्या मोबाईलवरून फोन लावला, आईच्या मोबाईलवरून पण ब्लॅकलिस्ट टाकलं.
अरे तू हे तुमचं चुकतंय.
किंवा बोलून काय जर मिटलं तर माझी एक चुकी झाली की बाबा त्या टायमाला मी म्हणजे काय केलं माहिती आहे का, फोनवर बोललेलं ती व्हिडिओ टाकला, ती व्हिडिओ टाकल्यामुळे तिने सगळ्यांचे नंबर फोनच उचलाय बंद केलं.
अरे पण लोकांचं गैरसमज येतं ना त्याचं.
त्याच्यामुळे मी पण म्हणजे असं फोन हिने आता मी माझ्याकडनं माफी मागितली, तिने यावी मी फक्त एवढी अपेक्षा करतो. आता मी पण बोललो, विनूबाया पण बोलला, विनूबायाच्या जर शब्दाला मान देऊन ये, तू भाऊ म्हणते ना विनूबायाला, विनूबाया पण तुझा भाऊच आहे ना, तर त्या तर शब्दाला मान देऊन.
बघू आता, माझ्या शब्दाला मान देऊन आलं तर मी तुम्हाला बोलणार आहे, नाहीतर मी तुम्हाला खोटं बोलणार. पुढच्या रक्षाबंधनाला मी तुमच्याकडनं राखी सुद्धा बांधून घेणार नाही.